व्यक्त प्रेम. अनिकेतला सकाळी उठायला जरा उशीर झाला. आज त्याचा वाढदिवस होता आणि रात्री येणाऱ्या शुभेच्छांच्या मेसेजेसला रिप्लाय दिल्याने त्याला झोपेतून उठायला जरा उशीरच झाला होता. अश्विनी रोजप्रमाणे पहाटे उठून तिच्या नेहमीच्या कामांमध्ये व्यस्त होती. अनिकेत पटापट फ्रेश होऊन किचनमध्ये आला आणि अश्विनीला म्हणाला, "Good morning Ashwini." "Good morning. आज काय चक्क सकाळी सकाळी किचनमध्ये येऊन गुड मॉर्निंग? दिवस कुठून उगवला म्हणायचा आज साहेबांचा?" अश्विनी मिश्कीलपणे त्याला म्हणाली. "नाही, आज सहजच म्हटलं. काही विशेष नाही," अनिकेत म्हणाला. त्याला वाटले होते की अश्विनीने सकाळी सकाळी त्याच्यासाठी काहीतरी सरप्राईज तयार केले असेल. कारण रात्रीसुद्धा अश्विनी त्याला बर्थडे विश न करता झोपी गेली होती. पण सकाळीसुद्धा अश्विनीने त्याला विश केलं नाही म्हणजे तिचं लक्षात नसेल बहुधा. नाहीतर मागच्या वाढदिवसाला तिने अनिकेतला सर्वात आधी विश केलं होतं आणि सकाळीच त्याला सरप्राईज गिफ्टसुद्धा दिलं होतं. पण आज अश्विनी विसरली असेल असा विचार करून अनिकेत हिरमुसला. "तुम्ही बसा, मी लगेच तुमच्यासाठी चहा आणि नाश्ता घेऊन येते," अश्विनी त्याच्याकडे पाहत म्हणाली. अनिकेत मानेनेच हो म्हणाला आणि नाश्ता करण्यासाठी टेबलावर जाऊन बसला. मोबाईलवर अनेक मित्र-मैत्रिणी बर्थडे विश करत होते. पण अश्विनी आपला वाढदिवस विसरली असल्याने त्याला चुकल्या चुकल्यासारखं होत होतं. नाश्ता करून अनिकेत ऑफिसला जाण्याची तयारी करू लागला. इतक्यात घराची बेल वाजली. अश्विनीने दरवाजा उघडला असता बाहेर अनिकेतची बहीण स्वाती हातात फुलांचा बुके घेऊन उभी होती. दरवाजा उघडताच ती वेगात आत शिरली आणि अनिकेतला फुलांचा बुके देत म्हणाली, "हॅपी बर्थडे दादा." "Thank you so much. Swati, तुझ्या लक्षात होतं आज माझा वाढदिवस आहे ते?" अनिकेत अश्विनीला उद्देशून म्हणाला. "हा काय प्रश्न झाला का दादा? तुझा वाढदिवस कसा विसरेन मी? काय मग वहिनी, आज काय स्पेशल केलंस दादासाठी?" स्वाती अश्विनीला म्हणत होती. "काही स्पेशल वगैरे नाही केलं. सर्व काही रोजच्याच प्रमाणे आहे," अश्विनी म्हणाली. "पण का?" स्वातीने तिला विचारलं. "अगं, मागच्या वर्षी मी यांना रात्री बारा वाजता झोपेतून उठून बर्थडे विश केलं होतं. पण हे माझ्यावर खूप चिडले. त्यांची झोपमोड झाली म्हणून. आणि सकाळी सकाळी यांना सरप्राईज गिफ्ट म्हणून मी शर्ट गिफ्ट केला होता. पण यांना तो शर्ट आवडला नव्हता. तेव्हा ते म्हणाले होते की माझ्यासाठी काहीही खरेदी करताना आधी मला दाखवत जा म्हणून. मग मी गिफ्टही आणले नाही. आणि संध्याकाळी हॉलमध्ये छान सजावट केली होती. यांचा फोटो असलेला केक पण आणला होता. पण हे घरी उशिराच आले होते. मी त्यांना विचारलं तर ते म्हणाले की वाढदिवसाला त्यांनी मित्रांसोबत बाहेरच केक कापला. त्यामुळे मग यावर्षी काहीच केलं नाही," अश्विनी म्हणाली. "म्हणजे तू आज दादाला विश पण केलं नाहीस?" स्वाती तिला म्हणाली.
अगं व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवलं की मी. एवढे बोलून अश्विनी किचनमध्ये निघून गेली. स्वातीसुद्धा तिच्यासोबत किचनमध्ये निघून गेली. अश्विनीचे बोलणे ऐकून अनिकेतला तिच्या वागण्याचं कारण समजलं. यामध्ये तिचंसुद्धा काही चुकलं नव्हतं. मागच्या वर्षी तिने रात्री बारा वाजता झोपेतून उठून विश केलं होतं, पण आपणच मात्र तिला thank you न म्हणता तिच्यावरच झोपमोड केलीस म्हणून ओरडलो होतो, हे त्याला आठवलं. तो त्याच्या बेडरूममध्ये आला आणि त्याने कपाटातून तिने मागच्या वाढदिवसाला गिफ्ट केलेला शर्ट काढला. तो अश्विनीला म्हणाला, तेवढा वाईटसुद्धा नव्हता तो शर्ट. पण अनिकेतने तो शर्ट मागच्या एका वर्षात एकदाही घातला नव्हता. त्यामुळे अश्विनीला वाईट वाटणं स्वाभाविकच होतं. रात्रीसुद्धा मित्रांसोबत उशिरापर्यंत बाहेर पार्टी करत बसला होता. घरी अश्विनी वाट पाहत असेल असा विचारसुद्धा केला नव्हता अनिकेतने. आणि उशिरा घरी आल्यावरसुद्धा अश्विनीने केलेल्या वाढदिवसाच्या तयारीला अजिबात महत्त्व न देता खूप थकलो असे म्हणून अनिकेत झोपायला निघून गेला होता. अनिकेतने अश्विनीला साधं thank you सुद्धा म्हटलं नव्हतं. आपण अश्विनीशी इतकं वाईट वागलो याची आज अनिकेतला जाणीव झाली होती. निदान अश्विनीने त्याच्या वाढदिवसाला त्याच्यासाठी खूप काही केलं होतं, पण अश्विनीच्या वाढदिवसाला तर त्याने दिवसभरात अश्विनीला विशसुद्धा केलं नव्हतं. फक्त व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवलं होतं. त्यामुळे अश्विनी जे काही वागत होती ते काही चुकीचं नव्हतं. अनिकेतला त्याच्या चुकीची जाणीव झाली होती. अनिकेतने आज ऑफिसला अश्विनीने दिलेला शर्ट घालून जायचे ठरवले आणि ऑफिसमध्ये गेल्यावर त्याला खूप जणांनी शर्ट खूप छान आहे असे म्हटले. संध्याकाळी उशीर न करता अनिकेत घरी आला. घरात आल्यावर पाहतो तर हॉल खूप छान सजवलेला होता. मध्ये एक भला मोठा केक ठेवला होता. स्वाती आणि अश्विनीने सर्व तयारी केली होती. इतकी सारी तयारी पाहून अनिकेतला आश्चर्य वाटले. कारण त्याला वाटले होते की आपल्या वागणुकीने दुखावलेली अश्विनी असे काही करणार नाही. इतक्यात स्वाती अनिकेतला म्हणाली, कशी वाटली बर्थडे पार्टीची तयारी? खूप छान, अनिकेत हसतच म्हणाला. हे सर्व वहिनीची आयडिया आहे बरं का. एवढे बोलून स्वाती किचनमध्ये निघून गेली. अश्विनी अनिकेतला गिफ्ट देत म्हणाली, तुम्हाला सजावट आवडली ना? हो, खूपच छान आहे. पण मला वाटलं की तू आज असे काही करणार नाहीस. का करणार नाही? माझ्या लाडक्या नवऱ्याचा वाढदिवस आहे आज, मग मी हे सर्व करणारच ना. अश्विनी मिश्किलपणे म्हणाली. कारण मागच्या वेळी मी तुझ्याशी नीट वागलो नाही म्हणून. आणि तुझ्या वाढदिवसाला तर मी तुझ्यासाठी असे काही स्पेशल केले नव्हते. अनिकेत तिच्याकडे पाहत म्हणत होता.
आधी मलाही असंच वाटायचं की तुम्ही सुद्धा माझ्यासाठी काहीतरी सरप्राईज प्लॅन करावं, कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जावं. मग मागच्या वाढदिवसानंतर मला जाणवलं की तुमचं प्रेम व्यक्त करण्याची पद्धत वेगळी आहे. असं तुम्हाला वाटलं की तुम्ही माझ्यासाठी काहीच विशेष केलं नाही. पण माझ्यासाठी तर तुम्ही त्या दिवशी खूप काही विशेष केलं होतं. असे काही विशेष केलं होतं मी? अनिकेत म्हणाला. अहो, त्या दिवशी तुम्ही माझ्यासाठी केक जरी आणला नाही तरी तुम्ही माझ्या वाढदिवसाच्या दिवशी दिवसभर सुट्टी घेतली होती. त्या दिवशी सकाळच्या चहापासून ते संध्याकाळच्या जेवणापर्यंत सर्व काही तुम्हीच बनवले होते. तेही सर्व पदार्थ माझ्या आवडीचे बनवले होते. फक्त इतकंच ना? तुमच्यासाठी ही गोष्ट खूप लहान असेल कदाचित, पण मला खूप स्पेशल वाटलं होतं. या लहान सहान गोष्टींमधून नेहमीच तुमचं प्रेम व्यक्त होतं आणि एवढंच प्रेम मला पुरेसं आहे. आणि ही सजावट करणं, तुम्हाला गिफ्ट देणं ही माझी प्रेम व्यक्त करण्याची पद्धत आहे. तसेच तुमचे माझ्यावर असलेले प्रेम या लहान सहान गोष्टींमधून मला नेहमीच जाणवतं. तरीही मला तुला सॉरी म्हणायचं आहे. कारण मी नेहमीच तुला गृहीत धरत आलो आहे. तू माझ्यासाठी इतकं काही करतेस, तरीही कधीही तुला thank you म्हटले नाही मी. पण कधी कधी मनात असलेले प्रेमसुद्धा बोलून दाखवणंसुद्धा गरजेचं असतं. भावना वेळच्या वेळी व्यक्त करणं गरजेचं असतं. पण यानंतर पुढे असे कधीच होणार नाही. मी तुला शब्द देतो. अनिकेत अश्विनीला जवळ घेत म्हणाला. इतक्यात दारावरची बेल वाजली. अश्विनीने अनिकेतच्या मित्रमैत्रिणींना बोलावले होते. तेव्हा सर्वजण अनिकेतच्या घरी पोहोचले होते. सर्वांनी मिळून अनिकेतचा वाढदिवस दणक्यात साजरा केला. प्रत्येकालाच आपल्या भावना व्यक्त करता येत नाही, तरी देखील कधी कधी प्रेम व्यक्त करणंही गरजेचं असतं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.